Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
महिनाभराच्या तपासामध्ये दहा गुन्ह्यांचा उलगडा, आठ लाखाचा मुद्देमाल मूळ मालकाला परत. अंबड पोलिसांनी केलेल्या कसून तपासामुळे चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, एक चारचाकी आणि दुचाकी वाहने यांचा समावेश आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी हस्तगत केलेला मुद्देमाल गुरुवार तीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजता मूळ मालकांना परत देण्यात आला. एकूण शंभर ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने, एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहन असा मिळून सुमारे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी अधिक माहिती दिली.
आज अ, अंबड पोलीस स्टेशनला गेल्या महिन्याभरात अ, जे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, एकूण दहा गुन्हे उघडकीस आले होते. सगळ्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही आज रोजी वरिष्ठांच्या आदेशाने आणि कोर्टाच्या परवानगीने परत केलेला आहे. एकूण अ, शंभर ग्रॅम जवळजवळ दहा तोळ्याच्या आसपास सोन्या चांदीचे दागिने होते. एक फोर व्हीलर कार होती आणि एक मोटरसायकल होती. हे आम्ही अ, आज रोजी कार्यक्रम घेऊन अ, जे त्याचे जे मालक आहेत किंवा ज्यांच्या घरून चोरी झाली होती आणि ज्यांचे वाहन चोरीला गेले होते, त्या सर्वांना आम्ही ते बोलून सन्मानाने ते परत केलेले आहे.
हे आपल्या अंबड हद्दीतले होते की बाहेरचे पण होते?
नाही, हे पोलीस स्टेशन हद्दीमधले होते. काही मागच्या महिन्यामध्ये आणि काही ह्या महिन्यामध्ये ज्या चोऱ्या झाल्या होत्या त्या बाबतीत आमच्या डिटेक्शन टीमने अ, तपास करून, चौकशी करून त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न केले, सगळे आरोपी अटक केले आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे तर तो आज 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 रोजी आम्ही अ, ज्यांचा चोरीला गेला होता तर त्यांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे.
या यशस्वी कारवाईबाबत अंबड पोलिसांचे विशेष कौतुक होत आहे. चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांचा मोठा तोटा होत असतो, मात्र अंबड पोलिसांच्या वेळेवर केलेल्या तपासामुळे नागरिकांना त्यांच्या मौल्यवान वस्तू परत मिळाल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. नाशिक शहर पोलिसांच्या कार्यक्षम तपास यंत्रणेचं हे उदाहरण ठरलं असून या कामगिरीमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे.